हाय सगळ्यांना, सकाळी उठल्या उठल्याच घ्या लागला आज बुटला हाती, कारण की आमच्या आईले लय घाई झाली आज दूध काढायची.
नाही, शेरू गडबड करून राहिला ना, मला नाही झाली गडबड.
शेरू करून राहिला गडबड. यायले पाय हे होऊ राहिलं, याले झालं.
हे लावत नाहीत बाई साबण आणि धुत नाहीत काही.
हे बाय खरंच सगळे केस गेले याचे, याले झाली त्या पिलाची खरंच. आणि घरात पडेल आहे सगळा पसारा शेणा पाण्याचा. आणि काढतो आता पहिले दूध, झाडझूड सगळं राहिलं अजून. ते माय पहिले गेली आज आई. रोज तिला आवाज द्यावा लागते आणि आज माय पहिले पळाली. इले दूध आलं ना बाई डोंबडीले. आज बाहेरचं दारही झाडलं का?
हो, लय वेळ खुर्ची उठेला आम्ही. भाऊन अलाराम दिला लावून 4चा.
कुठे वाजे आला
यायच्या घरात.
कोणाच्या?
शेवाला म्हणजे मी आता निघला दिवस, तेव्हापासून उठेलो आम्ही. माझं तसंही पोट दुखू
जाऊ द्या, मला एक टेन्शन गेलं. सकाळी झाडून काढायचं. सकाळची बाहेरची तर झाडझूड झाली सकाळची, घरात काही असं. बाहेर एवढा दांगडो नाही होत, कारण की घरातलेच बैल जातात हे.
चाऱ्यासाठी चाऱ्यासाठी आहे हा दांगडा.
आणि सगळा धापा मग खराब होते, सगळा दांगडं होते बाहेर.
बाई आमच्या शेंगा तोडू लागला भाजी.
आता राहिलं माझं सगळं दात घासणं, तोंड धुणं.
तू तर खातच नाही याची भाजी.
मी नाही खात.
आम्ही खातो ना.
पिलायले बांधेल, बांधतू पहिले, नाही तर ते तुला काहीच नाही तोडू देत. आई, ते पिलं लय खादोड्यात.
हो. बांधलं मग. आज ते का केलं सार ते 2 दिवस झाले चारा नाही तर बांधणं.
तर बा शेरे आला, घे ना तोड शेंगा.
घेऊन त्याला पहिले बांध आणि लगे मग हे कर.
हा पाय ना, याची पाय ना काय गडबड आहे कुकड्या आहे तर. चारी जे चारी चारी पिल्लं बिळले.
आम्हाला वाटीभर दाणे पाहिजे.
एक दिवस कुठे गेलं की एवढा गराडा पडते की लय. रात्री तर एवढी बेदम झाली मी, म्हणजे काल मटकन झोप लागली जशी. आणि रात्रीचे भांडे राहिले तसेच घासायचे. आणि आता म्हटलं उठल्याबरोबर स्वयंपाक करा, तर भांडे नाही. तसे स्वयंपाकाचे भांडे आहेत म्हणा, भाजी कुजी करायला भांडे नाही. तर आता बनणार आहे मस्त एक वांग. एवढंच वांग उर पूर होते.
आणि आता सध्या बी भाकरच टाका लागणार आहे, कारण वांग्यासंग भाकर खा लागणार आहे आज. तसं उरफूर होते सगळं, त्यासाठी कापून घेतो कांदा आणि टाकतो पटकन वांग. वांग तर चाकून कापता येत नाही मले, कापतो आता कसंही बी. अरे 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 अरे, हे असे होतात वांग्याचे हाल चाकून कापले की. वांग हाय लय मोठं पण एकदम कवडा आहे असं. याच्यातही पाणी टाका लागते लवकर, नाही तर पडतात ते लाल. वांग्याचा भोवरा. आता वांग तर टाकलं पाण्यात, पण आता धुवून घेतो आता बाबा हे पहिले, कारण की यातच भाजी करायची आहे. आता तुम्हाला पहिलेच सांगितलं, मी भांडे रात्रीचे अजून घासले नाही, मी ते जमा करून ठेवले जिन्यावर. आई उलचे दाणे दे जवा. मेथीची भाजी तशीच तशीच आहे कालची, काहीच पसारा नाही आवरला नाही. मी मच्छी आणली होती आणि तिकडल्या खटल्यात मटणही होतं, तर मग मटण आलं एवढंसं. आता हे एक वांग आणि एवढं मटण मस्त करून घेतो आणि टेन्शनचं काम नाही भाजीचं. भाजीचा मेळ तर मी येऊ लावतो येऊ. आणि उलचे दाणे भाजतो मी, वांग आहे तर मग एवढी भाजी घेतो मी करून. आज लय काम आज मा मांग. आमच्या दाणे आणते का नाही काय माहीत. आणल्या काय घेते. बस बस, दमदार झाला आता खुराक. दाणे लय मस्त निघू राहिले हो.
कोवळे लय दाणे.
काल मी खाल्ले की नाही, इतले मस्त लागत जात लय. आणि वावरात गेल्यावर तर एवढे मस्त लागतात त्या खोडव्याचे दाणे.
मच्छी नाही उरेल का काही?
नाही बा, खाल्ली नाही रात्री सगळी, मलाच तर कम पडली होती. हे काय भाकर उरली.
अहो मी जराशी नेली. हा मी खाऊन राहिलो त्या रश्या संग खाऊन राहिलो. इकडे पाय. झाली मग पुढची पूजा झाली खाणं सुरू.
दादाला वाटत असेल धकत नाही का, आण बरं इकडे व. <laughs> असे म्हणत असतील.
मनात म्हणून मला काय माहीत नाही तर मी अर्धा किलो सांगत होतो.
हा.
मी म्हटलं मटण आहे बाई, पावभरच आण, मला आवडते मी खाली.
हे नाही तिकडे, हे नाही तिकडे.
हा.
हात मसाला टाकू का आता? कशी झाली ती भाजी आहे ना मग?
मस्त झालती. पण खाऊच नाही दिली त्याईनं. काय केलं खाऊन नाही दिली?
मग खाऊ नाही दिली तर गच्च गच्च खाऊन घ्यायचं ना फक्त. खाऊन घ्यायचं फक्त गच्च गच्च. एवढं काय हे करा लागते, निचकू निचकू खाया लागते.
निचकत माचकत काले खाऊ. मस्त भाकर टाकली होती तिनं. बसलो मी रशा संग जेवत.
देऊ का आता वांग टाकून याच्यात? मसाला बिसाला भाजणं झालं. मीठ, मिठाचा वर ठेवला. जास्त होते वाटते. याच्यात देतो आता हे मटण टाकून. वरून टाकतो पाणी वांग शिजासाठी. आता हे भाकरच टाका लागते. गहू आणले एका परी म्हणा, पण आता त्याचं दळण करा लागते. आता दळण कधी येईन काय येईन, त्यासाठी वांग्याची भाजी जराशी शिल्लक करतो. भाकर संग जराशी भाजी शिल्लकच लागते.